मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांची निवड रद्द करावी. हरकती प्रमाणपत्र स्वीकारण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात वेगळा कक्ष स्थापन करावा, ओबीसी समन्वय समितीची मागणी. ओबीसी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ ओबीसी एल्गार यात्रा काढणार आहेत. त्या एल्गार यात्रेला मराठवाड्यापासून सुरुवात होणार असून लवकरच ही यात्रा कोठून सुरू होणार हे कळून जाईल, असेही ओबीसी समन्वय समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. हरकती प्रमाणपत्र स्वीकारण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात वेगळा कक्ष स्थापन करा, ओबीसी समन्वय समितीची मागणी. मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केल्यानंतर ओबीसी समाजाने हरकती नोंदवाव्यात असे आवाहन राज्य शासनाने केले आहे. राज्य शासनाच्या आवाहनानंतर हरकती नोंदवण्यासाठी ओबीसी समाजाने मोठ्या प्रमाणात पुढे यावं असे आवाहन ओबीसी समन्वय समितीच्या वतीने करण्यात आले आहे. याचबरोबर हरकती प्रमाणपत्र स्वीकारण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात वेगळा कक्ष स्थापन करावा अशी मागणी देखील ओबीसी समन्वय समितीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी ओबीसी समन्वय समिती नांदेड जिल्ह्याच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी नामदेवराव आहिलवाड, नंदकिशोर कोसबतवार, गोविंद बाबा गोड, गोविंदराम सुरनर, प्रकाश राठोड, एस जी माचनबार, प्रदीप राठोड, बालाजी खर्डे, धोंडीबा कळसकर, गणेश रावजी घोरपडे, माणिकराव वाकडे, सुनील बहिरे, आर जी जाधव, लक्ष्मण लिंगापुरे, मेहबूब शेख, गोविंद फेसाटे, सुनील पेटकर, गणेशराव गुंडेवार, दत्ता चापलकर, विनोद सुत्रावे, संतोष तेलंगे, प्रकाश राठोड, सूरज आडे, नारायण आंबोरे, आत्माराम शितळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
काय सांगा? आज नांदेड येथे पत्रकार परिषद घेण्याचा विषय म्हणजे आमचे नेते भुजबळ साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रभरात रथयात्रा काढणार आहेत. ओबीसीची मागण्यासंदर्भात आणि ओबीसीवर होणारा हा अन्याय या संदर्भामध्ये रथयात्रा निघणार आहे. याची सुरुवात मराठवाड्यातून होणार आहे. त्यामधल्या काही आमच्या मागण्या आहेत. सुनील सुक्रेची नियुक्ती तात्काळ रद्द करावी आणि ज्या पद्धतीनं कुणबी सर्टिफिकेट दिल्या जातं ते तात्काळ थांबवावं, त्यामध्ये पारदर्शकता आणावी, ही आमची मागणी आहे. आणि यामध्ये एका समाजाची जनगणना न करता ही सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करावी, ही आमची खूप दिवसाजुनी मागणी आहे. याच्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाला कलेक्टर ऑफिस असेल किंवा तहसील असेल त्यांना वेगळं कार्यालय करून दिलं, त्या पद्धतीने हरकती प्रमाणपत्र घेण्यासाठी आम्हाला सुद्धा प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये एक वेगळं सेक्शन करून द्यावा, एक हॉल उपलब्ध करून द्यावा, जिथं कर्मचारी द्यावे, जेणेकरून आम्ही दिलेल्या हरकती प्रमाणपत्रची नोंद व्हावी, त्याचं रिसिव्ड आम्हाला मिळावं, यासाठी ही करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्ही आज ही प्रेस घेतना घेतलेले आहोत. येणाऱ्या एक तारखेला जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये ओबीसी कड ओबीसीतून हरकती प्रमाणपत्र तहसीलदाराकडे आम्ही जमा करणार आहोत. आणि हे आम्ही आज आवाहन करतो की जिल्ह्यामधला ओबीसीमधला प्रत्येक समाज प्रत्येक तहसील कार्यालयात जाऊन आपल्या हर हरकती प्रमाणपत्र जमा करावे लेखी स्वरूप.
लेखी स्वरूप.
रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाईसाठी काय तयारी?
आज रस्त्यावरची लढाई चालू आहे आणि न्यायालयीन लढाईसुद्धा आमची चालू आहे. आंदोलनं होत आहेत, धरणे होत आहेत प्रत्येक ठिकाणी. आम्ही एक तारखेला सुद्धा भोकरला उद्या मोर्चा ठेवला आहे, आज त्या संदर्भात बैठकसुद्धा आहे. म्हणजे रस्त्यावर लढाईसुद्धा चालू आहे आणि कोर्टामध्ये सुद्धा आमचे प्रत्येक विभागवाईज आम्ही गेलेलो आहोत.
भुजबळ साहेबांचा दौरा कधी?
मराठवाड्यामध्ये फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये ते दौरा देतील, त्या हिशोबाने आम्ही पूर्ण जिल्हाभर फिरून करू.